कॉंग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक होणार आहे. रात्री आठ वाजता congress मुख्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीसाठी उर्वरित जागांसाठी म्हणून उमेदवारांची नावं निश्चित केली जाणार आहेत. उत्तर प्रदेशच्या अमेठी आणि रायबरेली या नावांवरती आज शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. अमेठीमधनं राहुल गांधी तर रायबरेलीमधनं प्रियंका गांधी लढणार का याबद्दलचं उत्तर कदाचित आज मिळू शकेल. तर कॉंग्रेसची आज होणारी महत्त्वाची बैठक आज रात्री आठ वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. कॉंग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज ही महत्त्वपूर्ण बैठक होतीये. congress मुख्यालयामध्ये रात्री ही बैठक होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी उर्वरित जागांसाठी म्हणून उमेदवारांची नावं या बैठकीमधनं निश्चित केली जाणार आहेत. उत्तर प्रदेशच्या अमेठी आणि रायबरेली या नावांवरती, या मतदारसंघांमधल्या नावांवरती आजच शिक्कामोर्तब केलं जाईल. त्यामुळे अर्थातच सगळ्यांचं लक्ष आजच्या या बैठकीकडे, कारण उत्तर प्रदेशमधील अमेठी आणि रायबरेली हे कॉंग्रेसचे पारंपरिक मतदारसंघ, त्यामुळे इथून गांधी घराण्यातले कोणी उभे राहणार का हे बघायचं. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सोबत आहे. शिवाजी, सुरुवातीपासून चर्चा होती की अमेठी आणि रायबरेलीमधनं गांधी कुटुंबामधलं कोणी उभं राहणार का, वेगवेगळ्या शक्यता समोर आलेल्या होत्या. आज कदाचित याबद्दलची कन्फर्म बातमी समोर येऊ शकेल,
अमेठीमधून पुन्हा एकदा राहुल गांधी यांना उभं करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर रायबरेलीमधून प्रियंका गांधी यांचं देखील नाव समोर येत होतं. मात्र गांधी घराण्याचं असं म्हणणं आहे की दोन घरातील घरातील तीनही व्यक्ती संसदेमध्ये पोहोचले तर त्याचा वेगळा मेसेज जाऊ जाऊ शकतो. तसं जर पाहिलं तर संघटनेमध्ये गांधी घराण्यातील तिन्ही व्यक्ती आहेत, मात्र असा मेसेज जायला नको असं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर गांधी कुटुंबातील एक जवळच्या व्यक्तीचं असं म्हणणं आहे की प्रियंका गांधी यांना आता त्या या ठिकाणी संसदेमध्ये पाठवणं गरजेचं आहे. खास करून त्यांच्या पतीचं या संदर्भात आग्रह असल्याचं पाहायला मिळतोय. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये खरं जर पाहिलं तर ना सीएसी च्या बैठकीमध्ये चर्चा कार्यकर्त्यांची मागणी होऊ शकते. मात्र राहुल गांधी या संदर्भात ठाम आहेत की प्रियंका गांधी यांनी संसदेत सध्या तरी यायला नको, कारण त्याचा मेसेज वेगळा जाऊ शकतो. कारण सध्या जर पाहिलं तर राज्यसभेमध्ये सोनिया गांधी आहेत आणि लोकसभेमध्ये राहुल गांधी आहेत. तर दोन या संदर्भात गांधी घराण्यामध्येच खल आहे की प्रियंका गांधी यांनी संसदीय राजकारणामध्ये यायचं का. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांच्या मागणीवरती आणि रायबरेली जर पाहिलं किंवा अमेठी जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती अशी थेट नाहीये की गांधी घरातील उमेदवार ज्या पद्धतीने या अगोदर सोनिया गांधी, राहुल गांधी निवडून येत होते, मात्र ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसला राहुल गांधी यांचा पराभव झाला.
बघायचं आहे. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.